शेठ चिमणलाल गोविंददास मेमोरियल ट्रस्टतर्फे दरवर्षी देण्यात येणाऱ्या उद्यम गौरव आणि सेवा गौरव पुरस्कारांची घोषणा आज करण्यात आली आहे. यंदा उद्योग क्षेत्रासाठीचा स्वर्गीय चिमणलाल गोविंददास उद्यम गौरव पुरस्कार पुण्यातील रुबीस्केपचे डॉक्टर प्रशांत पानसरे यांना, व्यापार क्षेत्रासाठीचा स्वर्गीय चिमणलाल गोविंददास उद्यम गौरव पुरस्कार कासट एक्सक्लुझिव्ह कोथरूड पुणेचे रमेश कासट यांना, तर सामाजिक क्षेत्रासाठीचा स्वर्गीय चिमणलाल गोविंददास सेवा गौरव पुरस्कार पालघरमधील जव्हार तालुक्यातील जांभूळ विहिरीमधील वयम संस्थेचे मिलिंद थत्ते यांना आणि आरोग्य क्षेत्रासाठीचा स्वर्गीय चिमणलाल गोविंददास सेवा गौरव पुरस्कार सातारा येथील परिवर्तन ट्रस्टचे डॉक्टर हमीद दाभोळकर यांना जाहीर करण्यात आला आहे. प्रत्येकी 50,000 रुपये असे या पुरस्काराचे स्वरूप असून रविवार 7 जुलै रोजी पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे, अशी माहिती शेठ चिमणलाल गोविंददास मेमोरियल ट्रस्टचे अध्यक्ष मोहन गुजराती आणि डॉक्टर नलिनी गुजराती यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी ट्रस्टचे जयंत गुजराती, डॉक्टर चैतन्य सराफ आणि विपुल गुजराती आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना मोहन गुजराती म्हणाले की यंदा पुरस्काराचे 26वे वर्ष आहे. हा पुरस्कार वितरण सोहळा 7 जुलै रोजी 10 वाजता दादासाहेब केतकर सभागृह, मुक्तांगण इंग्लिश मीडियम शाळा, शिवदर्शन चौक, अरण्येश्वर येथे होणार आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून कॉस्मॉस बँकेचे चेअरमन आणि National Federation of Urban Cooperative Banks क्रेडिटचे उपाध्यक्ष मिलिंद काळे उपस्थित राहणार असून त्यांच्या हस्ते पुरस्कार वितरण होणार आहे. याप्रसंगी मिलिंद काळे हे आर्थिक प्रगतीमध्ये बँकिंग क्षेत्राचे महत्त्व या विषयावर आपले मोलाचे विचार मांडणार आहेत. या पुरस्कारांची निवड करण्यासाठी ज्ञानप्रबोधिनीचे संचालक डॉक्टर गिरीश बापट, मराठा चेंबर्स ऑफ कॉमर्सचे माजी महासंचालक डॉक्टर अनंत सरदेशमुख, पुणे मर्चंट चेंबरचे अध्यक्ष रायकुमारजी नहार तसेच पत्रकार संभाजी पाटील यांनी परीक्षक म्हणून काम पाहिले.